प्रियानीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत आलू पालकचे पकोडे. जेव्हा पण चहासोबत काही खायचं असते तर पहिला नंबर येतो पकोड्याचा. कोणत्याही सीझनमध्ये सर्वांना खूप आवडतात. एकदा खाल्ल्यावर पुन्हा पुन्हा करून खाल अशी कुरकुरीत पालक बटाटा भजी करणार आहे. तर पाऊस पडत असताना चहासोबत खाण्यासाठी अगदी झटपट होणारा पर्याय म्हणजे पकोडे. पालक जरी आवडत नसला, लहान मुलं जरी पालक खात नसतील तरीसुद्धा हे जे कुरकुरीत पकोडे आहे ते मात्र सर्व आवडीने खातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. सर्वात पहिले मी घेतले आहे कच्चे बटाटे. बटाटे मी सोलून घेतले आहे. बटाटे हे छोटे असल्यामुळे मी तीन घेतले आहे आणि बटाटा मोठा असेल तर तुम्ही एकच घ्यायचा आहे. छिलके काढून घेतले आहे आणि अशा पद्धतीने याचे पातळ पातळ स्लाइस करून घेत आहे. हे बघा, असे पातळ स्लाइस करून घ्यायचे आहे आणि याचे फ्राईज बनवतात असे पीसेस करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मी सर्व बटाट्याचे पीसेस करून घेतले आहे. इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम पालक घेतली आहे, स्वच्छ धुवून जाडसर कापून घेतली आहे. आणि दोन मीडियम साईजचे कांदे घेतले आहे, लांबट पातळ कापून घेतले आहेत. आता इथे मी घेतलं आहे एक कप बेसन, चाळणीने चाळून घेतलं आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालत आहे, थोडीशी हळद घालत आहे, एक चम्मच मी धने पावडर घालत आहे आणि थोडेसे कुटलेले धणे घालत आहे. अर्धा छोटा चम्मच मी जिरे घालत आहे. त्यानंतर अर्धा छोटा चम्मच ओवा घेतला आहे. ओव्याला थोडं हातावर क्रश करून घालायचे आहे. आता आपण घालणार आहे अर्धा चम्मच लाल मिरची पावडर. सर्व जिन्नस आपण मिक्स करून घेऊ आणि मग थोडं थोडं पाणी घालून बॅटर बनवून घेऊ. जेव्हा पण तुम्ही पालक पकोड्यासाठी बॅटर बनवाल, पातळ नाही करायचं आहे, नाहीतर पकोडे फ्राय करताना ते व्यवस्थित तुम्हाला मॅनेज करता येणार नाही, कारण की पालकमुळे हे बॅटर पातळ होते.
आता यामध्ये जे आपण मिरची अद्रक वाटून घेतले होते ते इथे ॲड करून घेऊ. यामध्ये मी दोन हिरवी मिरची आणि अर्धा इंच आलं, तीन चार लसूण पाकळ्या घेतल्या होत्या. आता यामध्ये आपण पालक घालून घेऊ आणि बटाट्याचे जे काप करून घेतले होते ते घालून घेऊ. त्यानंतर कांदा घालून घेऊ आणि मिरचीचे काप घालून घेऊ. त्यानंतर थोडी कोथिंबीर घालून घेऊ आणि हातानेच मिक्स करून घेऊ. हलक्या हाताने सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करायचं आहे. सर्व मिश्रण मिक्स करून झालं आहे. आता यामध्ये घालणार आहे दोन मोठे चम्मच तांदळाचं पीठ. याने आपले जे पकोडे आहे ते क्रिस्पी बनणार आणि छान व्यवस्थित हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी नाही घालायचं आहे आपल्याला. तर आपलं हे बॅटर तयार आहे. बस आपल्याला अशीच कन्सिस्टन्सी पाहिजे. आता पकोडे तळून घेऊ. तेल गरम झालं आहे. थोडं थोडं बॅटर हातात घेऊन कढईमध्ये सोडायचे आहे अशा पद्धतीने. पकोड्याचा साईज खूप मोठा नाही ठेवायचा आहे. तीन ते चार बॅचेसमध्ये सर्व पकोडे आपण तळून घेणार आहोत. जेव्हा पण तुम्ही पकोडे तळणार तर लक्षात ठेवायचं की पकोडे तळताना तेल गरम पाहिजे आणि पकोडे तळल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे. कधी पण पकोडे लो फ्लेमवरती नाही तळायचे, कारण की पकोडे खूप जास्ती ऑइल ऑब्झर्व करतात आणि पकोडे ऑइली बनतात. आणि फुल फ्लेमवरती पकोडे फ्राय केले तर ते वरतून ब्राऊन होतात आणि आतमध्ये कच्चे राहणार. तर पकोडे हे आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरतीच फ्राय करायचे आहे. हे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करायचे आहे.
आता दुसऱ्या बॅचमध्ये पण पकोडे तळून घेऊ. खूप मस्त कलर आला आहे आणि कुरकुरीत झाले आहे पकोडे. तर तुम्ही बघू शकता किती मस्त क्रिस्पी झाले आहे आणि आतपर्यंत छान फ्राय झाले आहेत. तर तुम्ही या पावसाळ्यामध्ये नक्की बनवून बघा आणि कसे बनले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.